बोल. आणि हे गाणं ज्यांनी लिहिलं माझे बंधू अनिकेत भाऊ वाघमारे याच्यासाठी जोरदार टाळ्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजे. आणि तसेच ज्यांनी या गाण्याला प्रोड्यूस केलं मोना भाऊ जाधव यांच्यासाठी जोरदार टाळ्या सगळ्यांच्या. कारण हे माझं येडामाईमधलं पहिल्याच वर्षीचं गाणं आहे आणि आई साहेबांनी मला पहिल्याच वर्षी गायलं आणि पदरात घेतलं, म्हणून माझी पण सुरुवात येडामाईपासूनच आहे. म्हणून काय म्हणायचंय म्हणतो, अहो कडकली बीज कोकणाचा झाला उदळा माझा बोल. सगळ्यांनी एकदा दोन्ही हात वर करून आई साहेबाला आवाज द्यायचा. आई राजा, आई येडामाई जे नाही म्हणत त्यांच्या माग येताची गाडी घेऊनच लाग. सगळ्यांनी म्हणायचं पोत घेऊनच लाग. ते कसं झालंय आता चिमट्यामुळं काही बाकीचं लक्षातच नाही. चला सगळ्यांच्या दोन्ही हातवर येडामाईची शपथ आहे सगळ्यांना. आई राजा येडा सरीचा तुळजा भवानी माता की. अग येडामाय माझी माय बाण फिरवती गोल गोल ग बाण फिरवती गोल गोल ग बाण फिरवती गोल गोल. तसेच येरमाळ्याचे गुरु राहुल भाऊ यांच्याकडून या गाण्यास बक्षीस आलं, धन्यवाद. कारण त्यांना बी पटलंय काय येडामाईवर जीव कोणाकोणाचा हातवर करावा. बाकीचे मांगीर म्हसोबा आहेत का? दोन्ही हातवर सगळ्यांचे आणि अशा टाळ्या. अगं येडामाय माझी माय बाण फिरवती गोल गोल ग बाण फिरवती गोल गोल बाण फिरवती गोल गोल ग बाण फिरवती गोल गोल बाण फिरवती गोल गोल ग बाण फिरवती गोल गोल बाण फिरवती गोल गोल ग बाण फिरवती गोल गोल. अगं पाजळाला पोत वाजे चुड्याचा तो हात, कानात झुबाडूला पैजणाची साथ. हा, ज्यांच्यामुळे या गाण्याला उगम आलाय मोना भाऊ जाधव स्टार यांच्याचे सर्वे सर्व एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वा वा. कारण का अगं पाजळाला पोत वाजे चुड्याचा तो हात, कानात झुबाडूला पैजणाची साथ. आणि साधा भोळ लिखाण असताना केच बोल, हवा साधा भोळ लिखाण असताना केच बोल. मग कस जरी मरी सती तूच येडी खरी, अगं येडा माय विसाव्याला डोंगरावरे, येडा माय विसरला डोंगरावरे येडामाय विसरला डोंगरावरे. खास या मुकड्यासाठी एम जे म्युझिकचे मालक आणि तसंच पोस्टर जो बनवतो माझा भाऊ मनोज भाऊ जाधव यांच्याकडून बक्षीस आणि तसंच लक्ष्मण भाऊसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. अर्जुन शिंदे नंतर जर ढोलकी ऐकायचे असेल तर लक्ष्मण शिंदे यांचे ऐकायचे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माझा महाराष्ट्रात जर आवडता ढोलकीपटू असेल तर माय माझी माय बाण फिरवती गोल गोल ग, बाण फिरवती गोल गोल, बाण फिरवती गोल गोल ग, बाण फिरवती गोल गोल. आणि ह्या वर्षी चैती पौर्णिमेला मी सगळ्यात शेवट गाणं केलं, सगळ्यांच्या शेवटून केलं, पण आई येडामाईने ते बी पदरात घेतलं. कारण खरंच येडामाई अशी आहे ना की तिच्या चरणावर झुकलं मोठंच होतं माणूस. आणि आज तिने साक्ष दिली आणि आता मी नाथबाबांची सेवा करायला लागलो, नाथबाबांनी बी मला झोळीत घेतलं. तसंच मल्हार साहेब म्हणजे जेजुरीचे खंडोबा यांनी मला पदरात घेतलं. म्हणजे कुठल्याही देवाने आपल्याला, मी आधी लय नास्तिक होतो पण या गुरुजींनी मला बरोबर मार्गावर आणले. एकदा गुरुजींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा आले बघा गुरुजी आले म्हणून काय म्हणायचंय, जी बाबा वाळून टाकावा वाटतंय असा गुरु रामी केला, जी बाबा वाळून टाकावा वाटतोय असा गुरु रामी केला. गुरुजींवर कुणा कुणाचा जीव आहे हात वर करा बघ. एकच का? ज्यांच्या दोन्ही म्हणजे ज्यांचं जास्त आहे त्याच्या दोन्ही हात वर असते गुरुजींवर. बघा उद्धार माझा झाला ओ झाला. हा गुरुजी फक्त एवढाच जीव आहे, नंतर खाली आला. दोन्ही हात वर. बघा उद्धार माझा झाला ओ झाला, बघा उद्धार माझा झाला ओ झाला. पहिला शिष्य आलाय, पहिला शिष्य आलाय आता शिक बघू कुणा कुणाचा जीव आहे. जीवा वाळून टाकावा वाटतोय असा गुरु रामी केला. भाचा पण आहे पण शिष्य आहे का नाही? हा बघा उद्धार माझा झाला ओ झाला, बघा उद्धार माझा झाला ओ झाला. पवन भाऊ, सूरज भाऊ, तुम्ही पण ऐक नाही आणि असे तसे नाही आपण कसे आहेत? आर्मी पक्क्या गुरुचा चेला, उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
उतार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उतार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
क्या बात है? या जीवा वाळू टाकावा वाटतोय असा गुरु रामी केला. जीवा वाळू टाकावा वाटतोय असा गुरु रामी केला. कसा आपल्याला कुणी किती नाव ठेवलं तरी गुरु भक्कम आहे आपला समोर जायला. कोणी किती तोडीचा असला तरी अरे मी इथं शिकलोय. बघा उद्धार माझा झाला ओ झाला, बघा उद्धार माझा झाला ओ झाला. आणि असं तसं नाही, अरे मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. उद्धार माझा झाला ओ
झाला, मी पक्या गुरुचा चेला.
अहो लाखात एक माणूस नेक भेटलाय असा गुरु, भेटलाय असा गुरु. हा, आणि मला गुरुजींची एक स्टेप लय आवडती. गुरुजी एकदा आणि अर्थ नव्हता ह्या जीवनाला, आयुष्य झालंय सरो, आयुष्य
झालंय सुरू, आयुष्य झालंय सुरू.
माझ्या धरून हो हाताला, मला ज्ञानाचा पाजलाही प्याला. धरून हो हाताला, मला ज्ञानाचा पाजलाही प्याला. आता सगळे म्हणणार का, बघा उद्धार माझा झाला हो. दोन मिनिटं थांबा. बघा उद्धार माझा झाला हो झाला, आय मी पक्क्या गुरुचा. उद्धार माझा झाला हो झाला. ए मी पडल. अरे मला उचलणार. अरे बाप, हे बघा बाबा, माझं जागरण गोंधळ व्हायचंय.
अरे ह्याला उचलू नको, तुला उचलत्याल. अरे.
उचललाय त्याला.